घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
बहिणींची लग्न झाली, आम्हाला दुसरं उत्पन्न किंवा उदरनिर्वाह कुठलाच नव्हता शेतीशिवाय ना. शेतीचं उत्पन्न व्हायचं त्याच्या बाकीच्या गोष्टी. समजा आम्ही दोन लाख रुपये सोसायटी काढली, पंधरा दिवसांनी लग्न किंवा अन्य काय कारण, त्या सोसायटीचे पैसे ज्यावेळेस या कार्यक्रमाला वापरायचे आणि ज्यावेळेस शेतातून उत्पन्न करायचे त्यावेळेस ते कर्ज भरायचो आम्ही. दुसरं उत्पन्न काय होतं आम्हाला, येण्याची बाजू कुठली होती. आणि मग तुम्ही शेतीच जर घेत असताल तर आमचं आयुष्यच तुम्ही संपुष्टात नष्टच करताय ना.
त्यासाठी ते मोबदला देतात तो तुम्हाला मान्य नाही असं काय तुम्हाला द्यायचंच नाही.
सर, आम्हाला काहीच नको आहे,
मोबदला नको आणि मान्य तर नाहीच नाही, पण आम्हाला आमची जागा द्यायची नाही एअरपोर्टसाठी, आम्हाला आमच्या जागेवरच राहायची.
आम्हाला काहीही नको फक्त सातगाव.
प्रॉब्लेम काय तुमचं आंदोलन असणार आहे पुढची दिशा?
आम्ही सगळे सातगावचे शेतकरी दोन हजार सोळा पासून हा विमानतळाचा प्रकल्प आमच्याकडे जबरदस्तीने शासनाने सुरू केलेला आहे आणि याला इथली जी सातगावची जमीन आहे सुरुवातीला सात हजार ऐंशी एकर शासनाने सांगितलेली होती, थोडीशी त्याच्यात कमी करून तरी सहा हजार सहाशे चोवीस एकर एवढी जमीन शासनाने बळजबरीने घेण्याचा घाट घातलेला आहे.
थोडेसे खाली.
मग दोन हजार तेराचा कायदा सांगतो की पूर्णपणे बागायती क्षेत्र आहे. पुरंदर उपसा सिंचन योजना जेव्हापासून कार्यान्वित झालेली आहे ते एक सगळे क्षेत्र बागायती आहे. इथे अंजीर, सीताफळ, पेरू, भाजीपाला, तरकारी आहे आणि ऊस हे प्रमुख पिकं तिथे घेतली जातात आणि तीन तीन पिकं एका वर्षात घेतली जातात. अशा जमिनी घेऊ नका, दोन हजार तेराचा कायदा शासनाचा सांगतोय आणि त्या जमिनी सगळ्या वगळाव्यात याच्यासाठी आमचं हे आंदोलन आम्ही दोन हजार सोळापासून करतोय. म्हणजे आमच्या सगळ्या बागायती जमिनी जाणार, घरं जाणार आणि आम्ही जायचं कुठे, उदरनिर्वाह करायचा कुठे? रोजीरोटीचा प्रश्न आहे हा आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा, जीवनमरणाचा प्रश्न आहे, अस्तित्वाचा प्रश्न आहे. शासन गावठाण म्हणते, म्हणजे आता गावठाणात फार थोडी घरं राहिलेली आहेत, सगळी घरं वाड्या वस्त्यावरती शेतकरी गेले आणि त्यांचंच उच्चाटन सगळं होते. सात गावातले अडतीस वस्त्या त्या सगळं त्याच्यात उच्चाटन होते आणि ह्या लोकांचा जीवनमरणाचा प्रश्न आहे. रोजीरोटीच निघून गेल्यानंतर पुढचा यक्ष प्रश्न या आमच्या शेतकऱ्यांच्या समोर आहे आणि म्हणून याच्यासाठी आम्ही याला विरोध करतोय. जिथे उपजाऊ जमिनी नाहीत, जिथे बागायती क्षेत्र नाही, वस्त्या फार कमी, तुरळक वस्त्या आहेत, घनता कमी आहे वस्त्यांची, अशा ठिकाणी हे प्रोजेक्ट न्या शासनाने सात साईट शोधलेले आहेत. सगळ्यात जास्त घनता असलेली लोकसंख्या ही आमचं सातगावची साईट आहे आणि ही साईट आम्ही घेऊ नका. आणि शासनाने हेच याच्यात छत्तीस किलोमीटर एन डी एचं विमानतळ आहे, छत्तीस किलोमीटर लोहगावचं विमानतळ आहे, बारामतीचं आहे आणि हे सगळे अशी आजूबाजूला विमानतळ असताना पुन्हा हे एवढं मोठं अजस्त्र प्रकल्प विमानतळाचा शासनाने करण्याचा घाट घातला आहे. हे टोटली मानवी वस्तीत हा प्रकल्प आहे आणि इथे तीन तीन पिकं एका वर्षात आम्ही घेतोय. आमचा विरोध हा त्याला ठामपणे पहिल्यापासूनच आहे. आता एकूण पहा बारा हजार शंभर ही लोकसंख्या आमची या सातगावची, एकूण घरे एक हजार नऊशे एक्केचाळीस, त्यातली बाधित होणारी एक हजार शेहेचाळीस घरं आहेत. आणि फक्त गावठाण शासन म्हणतंय ना की जे संभ्रम केला जातो, चुकीची माहिती दिली जाते. सहाशे शहात्तर घरे या सात गावातली गावठाणात राहतात, बाकीची एक हजार आणि शेहेचाळीस घरं कुटुंब ही सगळी याच्यामध्ये जाणार आहे. आणि लोकसंख्या आमची सहा हजार एकशे एक्केचाळीस एवढ्या लोकांच्यावर हे कुऱ्हाड कोसळणार, गंडांतर याचं येणार आहे. आणि ह्या लोकांचा पुढचा फार मोठा जीवनमरणाचा प्रश्न उपस्थित झाला. इथं सगळ्यात जास्त अंजिराचं उत्पादन आमच्या भागात आहे, सगळ्यात जास्त सीताफळाचं उत्पन्न आमच्या भागात आहे आणि हे सगळे तिथे नष्ट होणार आहे.
शासन म्हणते ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोकांची परवानगी आहे त्यांना.
तुम्ही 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 म्हटला की पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यां
हे बा, ज्या हरकती नोंदवल्या त्यातल्या पंच्याण्णव पॉईंट तीस टक्के लोकांनी लेखी स्वरूपात नकार कळवलेला आहे. रेकॉर्ड पहा, तिथे विरोध दर्शवला आहे की आम्हाला जमिनी द्यायच्या नाही, आमच्या जमिनी याच्यातून वगळा.
विरोध दाखवला.
पहिल्या हरकतीमध्ये आम्ही नोंदवलेलं आहे. काय हरकत आहे आमची? आमच्या जमिनी वगळा, हे त्याच्यातून आम्ही स्पष्टपणे केलेलं आहे.
पण जिल्हाधिकारी सांग.
आणि चारच टक्के लोकांनी होकार दिला आहे, ते बाहेरचे लोक, गुंतवणूकदार लोक आहे. जेव्हा प्रोजेक्ट सुरू झाला त्यावेळेस लोकांना त्या माहिती असतं, त्यांच्याकडे भरमसाठ पैसा आहे, गुंतवणूक करतात, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी करून कशा तरी स्वरूपात संभ्रम निर्माण करायचा आणि जमिनी घ्यायच्या.
जिल्हाधिकाऱ्यांना प्रॉपर शेतकरी कुणीही भेटत नाही, इन्स्पेक्टर माणसं भेटतात.
पण शेत आता आता शासन ते करायचंच असं म्हणतंय पुरंदरमध्ये.
नाही, हे पहा, आमच्या आम्ही जमिनी पहिल्यांदा ड्रोनला आम्ही सर्वेला विरोध केलेला आहे, आम्ही ते थांबवलेलं आहे. जर मोजणी आली तर आम्ही सगळे शेतकरी आमचं प्राणपणाला लावून या मोजण्या आम्ही थांबवणारच आहोत आणि याला विरोध आमचा कायमचा राहील.
शासन शासन हा का प्रश्न रेटून न्यायचा?
जमीन आता शासनाला तुम्ही विचारायला पाहिजे अधिकाऱ्यांना की जर पंच्याण्णव टक्के लोक तुम्हाला लेखी स्वरूपात विरोध करतात तर तुम्ही कशासाठी हा प्रश्न पुढे नेताय?
सगळ्याचा विरोध असल्या त्यांनी यायलाच नाही पाहिजे गावापर्यंत. काय आज माझं मालक गेलेलं आहे ह्याच्यामुळं.
हे आमचे ड्रोनचा सर्वे आला ना.
आज आमची जमीन द्यायची नाही अजिबात.
एक मिनिट.
थांबा थांबा.
राहू दे, राहू दे, धरा धरा.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
हातात दे बसवराज, हातात.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा आणि तुमचा का विरोध आहे, काय तुमच्या अडचण आहे?
हातात.
शोभा वामन नेमाने.
मागं गेले हात.
माझं मालक वारल्या त्या दिवशी ती ड्रोन का ड्रोन फिरलं त्या दिवशी ती बघून आज आम्हाला जुमनी द्यायच्या नाही. आज दहा वर्ष झालं आमच्या मागे ही का लागलं या? हा, आम्हाला द्यायचं नाही म्हणल्या यांनी यायचंच नाही आमच्या गावाला. तिकडं तिकडं बघायचं कुठं आहे तिथं, आमच्यापर्यंत यायचं नाही. आमचा सगळ्याला विरोध. हा, आज आमची माणसं मरायला लागली ह्यांच्यामुळं. आणि राहिलं काय मग? ह्यांना काय आम्हाला मारून ह्यांना घ्यायचे काय आमच्या तुम्ही?
ओके.
ठीक.
शासन.